राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर या लोकांनी बंदी आणायचा प्रयत्न हा भारतामध्ये वारंवार केला आहे. आतापर्यंत 3 वेळेस हा प्रयत्न केंद्रीय स्तरावर झालेला सुद्धा आहे. बंदी घातली गेली आणि त्यानंतर बंदी उठवली सुद्धा गेली. पण ज्या ज्या वेळेस RSS वरती बंदी घालतात त्यानंतर त्याहून दुपटीनं, त्याहून जास्त स्पीडनं RSS परत लोकांसमोर येत आहे. म्हणून आपल्याला आज त्याच विषयावरती बोलायचं आहे. सध्या कर्नाटक राज्यामध्ये जे काय तिथं धुडगूस माजवला गेला आहे, तेथील तत्कालीन जे काही तिथे राज्याचे काही राज्याचे मालक आहेत ते आम्हीच या राज्याचे मालक आहोत असं भासवतात. ते काँग्रेसचे मुख्यमंत्री असतील किंवा काँग्रेसचे खरगे यांचा मुलगा असेल, ह्या सर्वांनी एक बालप्रयोग केला आहे, तो म्हणजे RSSला बंदी ही त्या ठिकाणी. मित्रांनो, रामकृष्ण हरी, आपल्याला थोडं याच विषयावर चर्चा करायची आहे की RSS बंदी घालण्या इतपत आहे का? अहो, ज्या ठिकाणी दिवसा ढवळ्या धर्मावरती विचारून, धर्म विचारून लोकांना गोळ्या घालतात, त्यावरती हे लोक प्रश्न विचारतात. ज्यावेळेस देशावरती एखादं संकट आणून 26/11 सारख्या घटना घडवायच्या, पण त्याच्या माध्यमातून RSS कसं याला रिस्पॉन्सिबल आहे आणि हे सगळं RSSने घडवून आणवलंय हे दाखवायचा प्रयत्नही 26/11ला झालाय, पण तो परत उघडा सुद्धा पडला. मग अशा वेळेस या लोकांना नेमकं आता झालंय असं काय की आता यांना RSS कडे ह्याचा परत हा मोर्चा वळाला? कारण भाजपला हे लोक बीट देऊ शकत नाहीत, कारण भाजप आता यांच्या हातून निष्ठून खूप पुढे गेलेला आहे. ते मोदी साहेब असतील, योगी असतील किंवा अनेक मुख्यमंत्री भारतामधील आणि खास करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा. आणि यानंतर जी सत्ता कर्नाटकामध्ये आहे ती सत्ता पुढल्या काळामध्ये तिथं राहील काही लोकांना गॅरंटीच नाही. ते भीती यांच्या मनामध्ये आहे. जर RSS राहिलं तर भाजप 100% नाही, 1001% पुढल्या टर्ममध्ये कर्नाटकामध्ये आपले पाळंमुळं हे 100% बसवू शकतं, ही गॅरंटी आता त्यांना भेडसावत आहे. अनेक प्रयत्न केले गेले, काय काय गोष्टी केल्या गेल्या, पण या ठिकाणी ते या भाजपला किंवा या सरकारला केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये हे त्यांचे साधं एक पायसुद्धा हलवू शकले नाहीत किंवा त्यांनी एक वीटसुद्धा हलवू शकले नाहीत.
ह्या सगळ्या यांच्या गोष्टी ह्या फोल ठरल्या गेल्या. मग आता भाजपला तर असं हरवणं शक्य नाही, त्याला असं चित करणं शक्य नाही. करायचं काय आता? कारण जे भाजपचं जो काही मूळ आहे, आधार आहे, RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जर आपण यांना तर आपण हळूहळू बंदी घातली तर या ठिकाणी भाजप हे कधीच यशस्वी होऊ शकत नाही, हे या लोकांना माहिती आहे. RSS तर पसरलं गेलं तर भाजप हे ऑटोमॅटिक येईलच, हा त्यांना भीती त्या लोकांना. ह्या भीतीमुळं, या टेन्शनमुळं यांची रात्रीची झोप उडाली आहे मित्रांनो. आणि हे दूधखुळे लोक जे आहेत असे केविलवाणे प्रयत्न करतात. त्यांच्या जे काही होते पूर्वज त्यांनी हे केलेले आहेत. ह्या सगळ्या बांडगुळांनी एक लक्षात ठेवावं की RSS स्थापन का झाली हे पहिले समजून घ्या. त्यावेळेस गरज का भासली होती, चेम्सफोर्डनं काय दिवे लावले येऊन, मोर्लो मिंटोनं नेमकं काय केलं, काय शेण खाल्लं येऊन हे बघा. मुस्लिम लीग का स्थापन करावी लागली यांना, काँग्रेसमधनं भाजप वेगळा का झाला, भाजप म्हणजे जनसंघ बाहेर का पडला, त्यावेळेस ते श्यामा मुखर्जी आणि दीनदयाल उपाध्याय हे त्यातनं बाहेर का पडले हे बघा, एक वेळेस तुम्हाला कळेल चेहरा काँग्रेसचा काय आहे. जे झालंय पार्टिशन भारत आणि बांगलादेश आणि पाकिस्तान, ते असं झालं नाही, ही अनेक लोकांच्या मृत्यूवरती ही केलेली एक प्रयोग आहे. त्यामध्ये फक्त मारले जाणारे हिंदूच आहेत. हिंदूंना वाचवण्यासाठी, हिंदूंची बाजू मांडण्यासाठी, हिंदूंना अखंड आपला भारत ठेवण्याकरता RSS आपला प्राणपणाला लावते. राष्ट्र सर्वोपरी हा विचार लोकांमध्ये पेरते आणि आपल्या हिंदू धर्मासाठी, आपल्या राष्ट्रीयत्वासाठी ती संघटना राब राब राबते, तेही निशुल्क, एकही रुपयाचं कुठलंही शुल्क नाही करता स्वयंसेवक हे आपलं एक राष्ट्राप्रती जबाबदारी म्हणून कार्य करतात. त्याचा अभिमान असला पाहिजे. हे मूर्ख लोक त्याला बॅन करायला निघाले. आणि जे काही दहशतवादी संघटनेला लोक फंडिंग करतात, जे काही दर्ग्याच्या माध्यमातून किंवा मस्जिदच्या माध्यमातून जे शस्त्र वाटले जातात त्यावरतीही काही नाही बोलणार. फक्त ज्यावेळेस हिंदुत्व येतं, ज्यावेळेस RSS येतं, त्यावेळेस यांना वाटतं की भारतामध्ये भारत हा पुरोगामित्वाचा आहे, भारतामध्ये संविधान हे सर्वोपरी आहे. पण ज्या ठिकाणी प्रश्न हा इतर धर्माचा येतो त्यावेळेस हा विचार हे लोक करत नाहीत. आता RSSची एवढी भीती वाटते नाही यांना, कारण आता 100 वर्ष RSSला झालेत पूर्ण. मग त्यावेळेस जो काही उत्साह पूर्ण भारतामध्ये आणि वर्ल्ड वाईड दिसून आला, जे पथसंचलन असेल, शिस्त असेल, वाढलेले स्वयंसेवक असतील, त्या सगळ्या गोष्टी बघून या लोकांच्या पायाखालची जमीनच सरकून गेली आणि हे लोक सध्या येड्यागत वागू लागलेत. याचं उदाहरण म्हणजे हे कर्नाटकामध्ये जे आणलेली RSSला बंदी आहे.
यावरून मोठं उदाहरण काय असू शकतो? एक हिंदूची संघटन हिंदू रक्षणा करते आहे, ती संघटन बंद पडवायचा फतवा काढतो, यावरून दुर्दैव आपलं काय असणार आहे? अशा हरामखोरांना हिंदू म्हणून घ्यायचा काय अधिकार आहे कुठं? अहो, ह्या लोकांनी डायरेक्ट धर्म चेंज करून जावा, धर्म बदलून जावा. एक हिंदू म्हणून धर्माला बट्टा लावू नये, हे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण जो एखादा पक्ष किंवा संघटन हिंदू धर्माविषयी, आपल्या रूढी परंपरा आहेत याविषयी आणि आपलं राष्ट्र हे एक राहो, अखंड भारत राहो या विचार करून आपली वाटचाल करत असेल आणि त्या संघटनेपासून कुठलंही काहीही कुणाचंही नुकसान होत नसेल तर त्या संघटनेला विरोध करायचं कारण काय? कारण या लोकांना ह्या भारतामध्ये अल कायदा, ISI अशा संघटना पोसायच्या आहेत आणि परत सत्तेवरती येऊन रोहिंग्याला परत पाळायचं आहे मतासाठी. म्हणून ह्यांना NRC नको वाटते, यांना काहीच नको वाटतं शासनाचं, कारण शासन हे भारत देशाकरता करते, कुठल्या धर्मासाठी करत नाही. हे भाजप सरकार जे आहे, भाजपचं सरकार आहे, मोदी साहेब असतील, हे प्रत्येक धर्माकरता करत नाहीत, हे आपल्या अखंड भारताकरता करत आहेत. या भारतामध्ये ते सर्व धर्म आलेच, पण या ठिकाणी या लोकांना हे बघायचं नाही, फक्त लोकांना हेच झालंय. कारण जे राहुल बाबा आहेत पप्पू, त्यांना फक्त एवढं माहीत आहे, हे मोदी जाएगा नाही, म्हणजे आता मी म्हातारा झालोय, माझं 55 झालंय, अजून बाबा हा 5 वर्ष राहिला माझं 60 होईल, म्हणजे खाली हात आये थे खाली हात जाएंगे, ही भीती या लोकांना वाटते. त्यामुळं हे भाजपचं काही वाकडे करू शकले नाहीत. आता हे लागलेत नादाला RSSच्या. आपण RSS हे काय तुम्ही RSSचं एक मूळसुद्धा हलवू शकत नाहीत. RSS हा एक रक्त आहे, RSS हे देशभक्ताचं रक्त आहे, हे रक्त देशासाठी धर्मासाठी नक्कीच वाहून जाणार, एवढं मात्र खरं आहे. आता हा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये बी काय लोक करतील, कारण हे यांची सिस्टमच आहे. कुणीतरी खुरापत उकरून काढली की ते हळूहळू हळूहळू कॅन्सरसारखे पसरते. आता हा मुद्दा घेऊन परत महाराष्ट्रामध्ये सुद्धा वातावरण तापवायचा मित्रांनो प्रयत्न होऊ शकतो. आता तुमचं नेमकं या विषयावरती मत काय? एक देशभक्तासाठी असणारी सच्ची संघटन असायला पाहिजे की यामध्ये परत तुम्हाला <coughs> अकबर बाबर यांचे वंशज आणायचे आहेत, हे तुम्हीच ठरवा. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, रामकृष्ण.